नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड, Yash Academy Karad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसपासून संपूर्ण राज्यभर इयत्ता अकरावी कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखेसाठी केंद्रीभूत प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. या प्रक्रियेमध्ये एकूण नऊ हजार पाचशे पस्तीस उच्च माध्यमिक विद्यालय किंवा कनिष्ठ महाविद्यालयाने वेब पोर्टलवर नोंदणी केलेली आपणाला पाहायला मिळते. नऊ हजार पाचशे पस्तीस उच्च माध्यमिक विद्यालयांची एकूण क्षमता जर आपण पाहिली तर ती एकवीस लाख अठ्ठावन्न हजार आठशे बारा इतकी असणारी आहे. एकूण कालावधी जर आपण विचारात घेतला तर जवळजवळ तीन महिन्यापेक्षा जास्त कालावधी या प्रवेश प्रक्रियेसाठी झालेला, यामध्ये अनेक राऊंड झालेले आहेत, हे आपणाला सगळ्यांना माहीत असणारं आहे. या दरम्यान जवळजवळ चौदा लाख एकाहत्तर हजार आठशे ब्याण्णव विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये बारा लाख अठ्ठ्याहत्तर हजार चव्वेचाळीस विद्यार्थ्यांनी आपला प्रवेश निश्चित केलेला पाहायला मिळतोय. आता या आकडेवारीवरून असं दिसतंय की जवळजवळ दोन लाख विद्यार्थी आणखीन प्रवेशापासून वंचित आहेत आणि विद या विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यासाठी एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सकाळी अलॉटमेंट जाहीर करण्यामध्ये येणारी आहे. त्याच दरम्यान किंवा त्याच वेळेस विद्यार्थ्यांना देखील एस एम एसद्वारे मेसेज हा जाणार आहे, कोणतं उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं असणार आहे ते. आणि एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून प्रत्यक्ष उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये जाऊन आपला प्रवेश विद्यार्थ्याने निश्चित करावायचा आहे. ते तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा साडेपाच सहा वाजेपर्यंत प्रवेश प्रक्रिया सुरू असणारी आहे. याच दरम्यान काही विद्यार्थ्यांना असं वाटत असेल की आपणाला अपेक्षित उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं नाही, तर त्या विद्यार्थ्यांनी आपला प्रवेश त्या काळामध्ये विनंतीनुसार तुमचा प्रवेश रद्द करण्यामध्ये येईल. आणि तीस तारखेला रात्री उशिरा जर आपण पाहिलं तर पुढच्या फेरीचं नियोजन साधारणपणे कशा पद्धतीने असणार आहे याचा एक प्रोग्राम हा अधिकृत वेबसाईटवर आपल्याला पाहायला मिळेल. तर अधिकृत वेबसाईट आपण सतत तपासणं किंवा पाहणं हे आवश्यक असणारं आहे. धन्यवाद.